गुरु सर्वांना. तुम्हाला माहिती आहे, हे टायमिंग असतं संध्याकाळचं येतो, सकाळ संध्याकाळ आम्ही येतो दूध काढण्यासाठी. तर आजसुद्धा आम्ही आलेलो आहे दूध काढण्यासाठी. तर मला आज झाला आहे बराच वेळ, कारण 5:30 वाजता मी आले इथं. घरात एवढी म्हणजे तिकडं वातावरण एवढं थंड होतं की दिवसभर आज का नाही स्वेटर घातल्याशिवाय पर्याय नव्हता, इतकी थंडी वाढली होती. आणि त्याच्यामुळे शेतात येताना म्हटलं आता जास्त वारं वगैरे सुटलं की जास्त थंडी वाजते, शेतात तर जास्त थंडीचं प्रमाण असतं. म्हणून मी सर्वांसाठी शेतात आहेत त्यांच्यासाठी चहा घेऊन आली होती. तर शेतात आले तर घरातल्यापेक्षा थंडीचं प्रमाण थोडं कमी आहे. बहुतेक एखाद्या वेळेस ती शेतं वगैरे पूर्ण सगळ्यांची पिकं वगैरे बऱ्यापैकी निघालेत, त्याच्यामुळं थोडं दिवसभराचे तापलेल्या मातीमुळं जरा गरम गरम वाफ आहे, त्यात जास्त थंडी नाही. पण एक तासाभरात इतकं वातावरण थंड होतं की 6 वाजताच इतकं थंडी होती की नको नको वाटतं, असं घरी पटकन जावं लागतं. तर आज तसं प्रमाण नाही का काय माहिती, चहा घेऊन आले त्याच्यामुळं आज थंडी जास्त जाणवत नाही शेतात. तर सगळ्यांनी चहा पिलेला आहे, हा थोडासा चहा राहिलेला आहे, तो आता ह्याचं काय करायचं, हे आपल्यासाठीच राहिलेलं आहे. तर आम्ही पितोय चहा. तर सर्वांनी या, जय सद्गुरू, चहा प्यायला. Bye bye. तुमच्याकडे थंडी कशी आहे ती सांगा. जय सद्गुरू.